डोंबिवली पूर्वेकडील प्रगती कॉलेजजवळील संगीतावाडी नांदिवली रोडवरील पुष्पलता इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील जावळे यांच्या घरी अचानक आग लागल्याची घटना शनिवारी पंधरा तारखेला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. सुरेश जावळे हे त्र्याहत्तर वर्षीय वृद्ध जखमी झाले असून त्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. घरात सुरेश जावळे, त्यांची पत्नी शोभा जावळे व दोन नातू होते. घराच्या बाहेर आगीमुळे धूर येत असल्याचे पाहून शेजाऱ्यांनी त्यांना घराबाहेर येण्यास सांगितले. याची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. आगीत घरातले सामानाचे नुकसान झाले आहे. आगीची माहिती मिळताच कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, माजी नगरसेवक राजन मराठे व शिवसेना पदाधिकारी सूरज मराठे यांनी घटनास्थळी धावत आले. Bureau report, Dombivli fast.
अ, आज दुपारी या स- संगीतावाडी नांदिवली रोडवरील पुष्पलता या सोसायटीमध्ये अ, अचानक ए सी किंवा फ्रीज यांना पेट घेतल्यानंतर अचानक त्या घराला आग लागली आणि अ, प्रचंड असा धुराचा तिथे अ, बाहेर आल्यामुळे अ, पुष्पलता सोसायटीतल्या सर्व रहिवासी अ, सैरभैर झाले आणि घाबरून गेले की काय झालं. आणि मग बाजूच्या एका महिलेने अ, त्या घरच्या लोकांना सांगण्यात की आग लागलेली आहे, ताबडतोब दरवाजे उघडा. दरवाजे उघडल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात घराला आग लागली आणि नुकसानही प्रचंड झालेलं आहे. अ, जे जावळे आहेत गृहस्थ, त्यांच्या हातालाही अ, भाजलेला, त्यांना साईज्योत डोंबिवलीमध्ये साईज्योत या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. अ, आता कशामुळे लागले काय ते फायरवाले आपल्याला सांगतीलच कशामुळे आग लागलेली आहे, त्याची आपण तपासणी करतोच, पण प्रचंड त्यांचं नुकसान झालेलं आहे. अ, एक कुटुंब राहणार त्यांचं नुकसान झालेलं आहे. मी आपण महापालिकेला विनंती केली, शासनाला विनंती केली की त्यांना कुठल्याही हालतमध्ये त्यांची ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण एक अ, चांगली एक अजून गोष्ट आहे की कुठे जीवितहानी झाली नाही, एक आपलं एक चांगलं भाग्य आहे. आणि अ, पण अशी आग लागली कशामुळे ते त्याची चौकशी केली जाईल आणि सर्वतोपरी शासन मदत करेल.
सोसायटीचे अ, नागरिक आहेत, काही राहणारे इथले रहिवासी अनिलजी जोशी यांनी आम्हाला सूचना दिली की अशाप्रमाणे एका ए सीला आग लागली, इंडोर युनिटला आग लागलेली आहे. आता ही सूचना भेटतात लगेच आपण फायर ब्रिगेडला फोन केला आणि लगेच मला वाटतं पाचव्या दहाव्या मिनिटाला आपली फायर ब्रिगेड इकडे हजर झाली आणि दहा मिनिटाच्या आत ही आग ही विझवण्यात आली. याच्यामध्ये अ, फायर ब्रिगेडचे पण अ, खूप खूप आभार मानले पाहिजे. आणि लगेच आपले तत्पर अ, आपले नगरसेवक राजनजी मराठे इकडे येऊन गेले, त्यांनी पाहणी केली. त्यांच्यासोबत आपले सन्माननीय आमदार अ, राजेशजी मोरे साहेब आता जस्ट इकडे येऊन गेले आणि आता पुढे ते हॉस्पिटलला देखील गेलेत.
अ, जावळे काका करून इकडे एक ज्येष्ठ नागरिक आहेत, ते रूममध्ये झोपलेले होते. त्यांना थोडीशी हाताला इजा झालेली आहे आणि अ, श्वास नलिकेमध्ये थोडासा कार्बन गेल्यामुळे त्यांना त्या श्वासाचा त्रास होतोय. आता त्यांची पाहणी करण्यासाठी अ, सन्माननीय आमदार साहेब आणि आपले नगरसेवक राजन मराठेजी ते पण तिकडे गेलेले आहेत.
त्यावेळी आम्ही घरामध्ये अ, मा- आम्ही दोघं आणि आम- माझे दोन नातवंड झोपलेलो होतो. आम्हाला काहीच कळलं नाही कशामुळे आग लागली ते. आणि त्या रूममध्ये, ज्या रूममध्ये आग लागली तिथे आम्ही आम्ही कोणीच जात नाही किंवा रूम बंदच असते. त्यामुळे आग कशामुळे लागली ते काही कळायला मार्ग नाही आहे. पण मग जेव्हा धूर दिसायला लागला आणि धुरामुळे आम्ही सर्व क- क- गुदमरलो आणि त्याशी आमच्या शेजारीने आम्हाला हे केलं, उठवलं आणि सांगितलं की बघ काहीतरी धूर येतोय. आम्हाला कळत नव्हतं धूर कुठून येतोय. माझे मिस्टर आतमध्ये गेले आणि त्यांनी पटकन स्विच ऑफ बंद केला. त्यामुळे त्यांचे दोन हात दोन्ही हात भाजले आहेत आणि त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय. सुरेश जावळेंना अं, हात दोन्ही हात भाजले त्यांचे भा त्या हात तर.
घरात कोण किती जण होते?
आम्ही चार जण होतो घरात. मग माझे दोन्ही नातवंड आणि मी दोघं. हा हा.